आज भगवानगडावरती प्रकाश आंबेडकर हे आलेले आहेत आणि बहुजनांसाठी ते पण म्हणजे लक्ष्मण हाके असतील मराठ्यांसाठी मनोज जरांगे असतील तसे ते आता बहुजनांसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि या रस्त्यावर उतरून ते बहुजनांना ते आपल्या माध्यमातून एक संदेश देणार आहेत ते काय संदेश देतात हे पाहूया ते आम्ही आत्ताच्या याच्यामध्ये समाजामध्ये जे आहेत जरांगे पाटील यांच्या मागणीला धरून दोन तट पडलेली आहेत एक मराठा समाजाचा तट आहे आणि दुसरा ओबीसीचा तट आहे आरक्षणच्या संदर्भातला आहे ओबीसी असं म्हणतात आहेत की मराठ्यां आमच्यामधून आरक्षण देता कामा आणि मराठे म्हणत आहेत की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे आम्ही आत्ता असणारं जे काही यात्रेवरती आरक्षण बचाव यात्रेवरती आलेलो आहोत त्याच्यामध्ये असाल आम्ही असं म्हणतो की बाई हे जे हे राजकीय भांडण आहे या राजकीय भांडणाला आपण असणार सामाजिक भांडणामध्ये परिवर्तित करू नये राजकीय आरक्षणा जे राजकीय आरक्षण राहिलं तर त्याच्यातला असणार समाज समाजामधला पुरावा दु, जो आहे तो होणार नाही आणि सामंजस्य त्याच्यातून मार्ग काढता येईल आणि आम्ही असं एक त्या ठिकाणी हे म्हणतो की ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीला व्हायला पाहिजे दुसरं असणारं आहे कायद्याचं राज्य असलं पाहिजे आणि कायद्याच्या राज्यामध्ये राज्या सगळे सोये बसत नाहीत आणि त्याच्यामुळे असणारे जे पंचावन्न लाख सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत ते रद्द करा जो कुणबी समाजाचा माणूस आहे त्याला आरक्षणामध्ये समावेश केलेला आहे त्याला पाहिजे असेल तर तो अर्ज करून सर्टिफिकेट घेईल आणि आरक्षण घेईल तो तर गोपीनाथ मुंडे साहेबांना भगवानगडावरून दिल्ली दिसते तुम्हाला इथून काय दिसतं आणि तुमची राजकीय भूमिका मला इथे का काय का जमीन दिसते <laughs> आणि वास्तव्य दिसते दुसरं काही चर्चा नाही झाली आमची फक्त भेट झाली पब्लिकली होतो त्याच्यामुळे चर्चा करता येतच नाही त्याच्यावर पंकजा मुंडे ओबीसी एक थांब एकच मध्ये ते आम्ही त्यांना असताना मागच्याही वेळेस त्यांना म्हणालो होतो आम्ही किंवा ओबीसीच्या प्रश्नावरती आपल्याला उभं राहावं लागेल आणि ओ पी सीचं आरक्षण जे आहे ते आपल्याला वाचवावं राजकीय पक्ष आपण म्हटलं तर वंचित बहुजन आघाडीच फक्त ठामपणे भूमिका घेऊन त्यांच्याबरोबर उभा आहे भारतीय जनता पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरे सेना असेल किंवा काँग्रेस असेल किंवा एन सी पी असेल आज या प्रश्नावरती बोलत नाही आहे अशी परिस्थिती आहे आणि कुठेतरी शरद पवार यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की दोनशे पंचवीस समाजाचे आमदार निवडून आले पाहिजेत नंतर त्यांनी दुरुस्ती केली त्या त्याच्यामध्ये की आमच्या अलायन्सचे निवडून आले पाहिजेत परंतु कुठे नाही कुठेतरी एक भीतीचं वातावरण भी सीमध्ये निर्माण झालेलं आहे ते आपलं आरक्षण जाण्याची शक्यता आहे आणि म्हणून ते आता सावध होऊन मला वाटतं सगळ्या गोष्टी करतात अहमदनगर जिल्ह्यातून वंचितचे दिलीप खेडकर यांनी निवडणूक लढवली मात्र सरकार त्यांना कुठेतरी टार्गेट करू पाहत मा, आहे, आहे। का पूजा खेडकरच्या प्रश्नावरून ते मी आम्ही मागेही म्हणालो होतो की पूजा खेडकरांचं जे काही सर्टिफिकेट आहे किंवा त्यांच्या आईच्या संदर्भातलं जे आहे खोटं असेल तर तुम्ही केसेस दाखल करा नक्कीच ते खोट ज्यांनी त्यांना इश्यू केलं त्यांच्यावरती सुद्धा केसेस दाखल करा ट्रायल काय होता कामा इन्व्हेस्टिगेशन व्यवस्थित झालं त्या जर दोषी असतील तर कोर्ट त्यांना दोषी ठरेल नाही तर त्यांना सर निर्दोष सोडेल नाही जय भगवान महासंघाचे बाळासाहेब सानप यांनी आता एक आठ दिवसापूर्वी स्टेटमेंट दिलं की बाबा आमच्या ओबीसीवर कुठेतरी अन्याय होतोय आणि त्यांनी बहुजन महासंघाकडून निवडणूक लढवली म्हणून हे सत्ताधारी जे आहेत ते त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहेत असं तुम्हाला वाटतं का ते माझं म्हणणं आहे त्याच्यामध्ये की खेडेकरांना अडचणीत नाही आणत आहेत त्यांच्या मुलीला असताना अडचणीत आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्या मुलीचा असणार जो आहे तो माझ्या अंदाजानं मेडिकल ऑफिसर आहे त्यांनी सर्टिफिकेट इश्यू केलेलं आहे माझं म्हणणं की ते मेडिकल ऑफिसरवरती पहिल्यांदा एफ आय आर का दाखल होत बरोबर की चुकीचा तुम्ही दाखल केला म्हणून हिला फायदा मिळालेला आहे तर तो दा तो दाखल न करता तुम्ही ज्यावेळेस पूजा खेडकरांना ज्यावेळेस टार्गेट करताय त्यावेळेस कुठेतरी वेगळा वास येण्याची शक्यता आहे असं मी त्या ठिकाणी मानतो एक प्रश्न इथं जो मातुरीला हल्ला झाला होता ओबीसीच्या रॅलीवर त्यावेळेस परिसरातील चार तालुक्यातील जे कार्यकर्ते आहेत तालुका लेवलचे सर्व पक्षाचे त्यांनी एकत्र येऊन एक बैठक घेतली त्यामध्ये अनौपचारिक चर्चा त्यांची अशी झाली की हीच वेळ आहे बहुजन आणि ओबीसी लोकांनी एकत्र यायची तर असा जर विचार समाजातून खालच्या स्तरावरून येत असेल तर यावर तुम्ही काही आवाहन करू इच्छिता का अशा लोकांना नाही स्वागत आधी आहे इथला असा जो अपेक्षित समूह आहे आरक्षित समूह आहे तो जर एकत्र येत असेल स्वागत ते ते स्वागता कॅमेरामन नितीन सह मी महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिवगजी